नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेमध्ये फुगवणीसाठी द्राक्ष घडांच्या मण्यांची जी फुगवण करायची आहे, एक साईजचे आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या मण्यांची फुगवण ज्या प्रकारे आपण करू शकतो त्यासाठी कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत. म्हणजेच थंडीचा हा काळ चालू आहे, थंडी मोठ्या प्रमाणावरती आपल्या द्राक्षपट्ट्यांमध्ये सुटलेली आहे आणि याच काळामध्ये आपल्याला मण्यांची फुगवण देखील करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत, कोणती पावलं उचलायची आहेत ते संपूर्ण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही आपल्या Farmingo Crop Care या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आता काही जणांचे सेटिंग स्प्रे झालेले आहेत. सेटिंग स्प्रे झालेले आहेत म्हणजे आपण आता चांगला मोकळा श्वास घेऊ शकतो, कारण की फुलवऱ्यामध्ये गळ कूज, त्याचबरोबर डावणी मिल्ड्यू, इतर जे काही रोग आहेत त्यापासून आपण वाचून आता एक टप्पा ओलांडलेला आहे आणि या टप्प्यापुढे आपल्याला जे पाहायचं आहे ते म्हणजे आता फुगवण आणि एक समान क्वालिटीचे जे मणी आहेत ते आपल्याला आता या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण ज्याप्रमाणे सांगितलं होतं, एक द्राक्ष घडात साधारण 100 ते 108 मणी याप्रमाणे जर ठेवले तर त्या घडाची साईज, त्या मण्यांची साईज अतिशय चांगली आणि क्वालिटीची, म्हणजे वरपासनं ते शेंड्यापर्यंत जो घडाचा सांगाडा आहे तो अतिशय एक समान मण्याचा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित जेच्या फवारण्या देऊन विरळणी करून घ्यायची होती, म्हणजे पुढे माणसाच्या मजुराच्या हाताने विरळणी करणं लागू नये यासाठी आपण जीएच्या चांगल्या व्यवस्थित फवारण्या घेऊन मण्यांची गळ करणं महत्त्वाचं होतं. ते आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. ज्यांनी कोणी हा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्यांनी तो व्हिडिओ जाऊन नक्की पाहावा. तर आता द्राक्षाची सेटिंग झाली आहे, सेटिंग स्प्रे झालेला आहे, साधारण 43-42 दिवसाच्या दरम्यानच्या बागा आहेत. त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर आता या ठिकाणी फुगवणीसाठी महत्त्वाचा एक मुद्दा म्हणून सांगतो. जर आपल्या द्राक्ष बागा ह्या साधारण 2 वर्ष 3 वर्ष वयाच्या असतील तर त्या ठिकाणी आपण गर्डलिंग करून घ्यावी. म्हणजे थॉम्सन सीडलेस असेल तर त्या ठिकाणी 4 ते 6 mm एवढ्यापर्यंत मण्याची साईज असेल तर आपण गर्डलिंग करू शकता, किंवा इतर व्हरायटी असतील तर 6 ते 7 mmच्या दरम्यान आपण गर्डलिंग त्या द्राक्ष झाडाची वेलीची करावी. गर्डलिंगने आपल्याला साधारण 1 ते 2 mm पर्यंत साईज वाढू शकते. निश्चितच त्याचा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. त्यासाठी गर्डलिंग करत असताना मात्र एक काळजी आपण घ्यावी, ती म्हणजे चांगली कॅनोपी आपल्या द्राक्ष वेलीवरती असणं गरजेचं आहे. वेलीमध्ये पुरेसा अन्नसाठा आहे का नाही हे देखील आपण पाहिलं पाहिजे. पांढरी मुळी कार्यक्षम आहे का नाही हे देखील पाहूनच आपण गर्डलिंग करण्यासारखा निर्णय घ्यावा.
गडलिंग केल्याने आपल्याला एक समान साईज, चांगली मण्यांची फुगवण होण्यासाठी मदत होते. आता राहिला विषय तो खतांच्या व्यवस्थापनाचा. आता इथून आपल्याला या 40 दिवसांपासून 60 दिवसांपर्यंत स्फुरदयुक्त म्हणजे फॉस्फरसयुक्त खतं ड्रिपद्वारे देण्यावरती भर द्यायचा आहे किंवा आपण स्लरीमधूनही ही खतं आपण कशा प्रकारे सिंगल सुपर फॉस्फेटची स्लरी बनवून देऊ शकता यावरती देखील आपण विचार करून स्लरी बनवून ही खतं द्यावी. 05234 सारख्या खताचा वापर त्या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट सोबत आपण जोड देऊन द्यावा. याप्रमाणे जर आपलं नियोजन असेल, फॉस्फरसयुक्त खतं मोठ्या प्रमाणावरती फुगवणीसाठी मदत करतात, ज्यामध्ये आपण पोटॅश देखील असतं ते देखील त्या ठिकाणी मदत करतं. आता ह्या दरम्यानच आपल्याला 0-0-50 हे देखील आपण 60 दिवसाच्या नंतर फवारणीमध्ये 2 ते 2.5 ग्राम याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. त्याचा उपयोग आपल्याला भुरी नियंत्रणासाठी देखील होतो. मित्रांनो, फॉस्फरसयुक्त खतं वापरत असताना आपण त्या ठिकाणी 05234 आहे, 06020 आहे किंवा आपली दाणेदारमध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट हे त्याची स्लरी बनवून म्हणजे साधारण 1 एकर क्षेत्रासाठी आपण 2 घमेली शेण, एक 2 ते 3 लिटर गोमूत्र आणि त्यामध्ये साधारण 8 kilo single super phosphate, zinc sulphate 3 kilo आणि फेरस सल्फेट 2 किलो या प्रमाणामध्ये ही स्लरी आपण 2 दिवस भिजत ठेवायची आहे 200 लिटर पाण्यामध्ये आणि सोडत असताना मात्र 600 लिटर पाण्यामध्ये 2 दिवसाच्या नंतर आपल्याला ही स्लरी पूर्णतः 55व्या दिवशी किंवा 60 आणि 55 या दिवसांच्या दरम्यान ही स्लरी आपण सोडायची आहे. या स्लरीचे रिझल्ट आपल्याला उत्तम पाहायला मिळतात. याच प्रकारे आपण मागील एक व्हिडिओमध्ये अन्नद्रव्यांची जैविक स्लरी अशा प्रकारचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये 2 स्लरी आपण सांगितलेल्या होत्या, ज्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटची स्लरी आहे आणि जैविक स्लरी आहे. त्या स्लरीचा देखील आपण उपयोग करून घ्यायचा असेल तर मागील व्हिडिओ तो जाऊन पाहावा आणि त्यानुसार स्लरीचं नियोजन करावं. मित्रांनो, यापुढेही आपल्याला फुगवणीसाठी काय करता येईल तर जैविक बॅक्टेरिया यामध्ये PSB phosphorus solubilising bacteria, KMB potash solubilising bacteria हे जे मार्केटमध्ये अशा नावाने भेटतात, ही बॅक्टेरिया देखील आपल्याला आपलं उपलब्ध स्वरूपातील फॉस्फरस हे अवेलेबल करून देण्यासाठी मदत करतात PSB. आणि KMB म्हणजे पोटॅश मॉलिब्लायझिंग बॅक्टेरिया हे देखील पोटॅश अपटेक करण्यासाठी विरघळवून चांगलं वेलीला अपटेक करून देण्यासाठी त्या ठिकाणी मुळांच्या कक्षेमध्ये आणून देण्यासाठी ही बॅक्टेरिया मदत करत असतात. ही देखील बॅक्टेरिया आपण ड्रिपच्या द्वारे खालून देणं गरजेचं आहे. आणखीन एक, आता मार्केटमध्ये काही नॅनो टेक्नॉलॉजीची ग्रेड आलेल्या आहेत, 1 लिटरच्या प्रमाणामध्ये त्या ग्रेड असतात. त्या ग्रेड देखील आपण साधारण एकरी 1 लिटर याप्रमाणे 55, 35, 14 या प्रकारच्या स्वरूपाच्या ग्रेड आहेत. त्या लिक्विड स्वरूपातील ग्रेड आपण द्राक्ष बागेसाठी ड्रीपद्वारे देण्याचा प्रयत्न करावा किंवा 55 आणि 65 दिवसांच्या दरम्यान नॅनो DAP IFFCO या कंपनीचं साधारण एकरी अर्धा लिटर याप्रमाणे आपण ते देखील देऊन त्याचा देखील फुगवणीसाठी फायदा करून घ्यावा. मागील व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे आपण ड्रिपद्वारे जी द्यायची खतं आहेत 0 52 34, 0 60 20, 0 0 50 आणि 0 0 23 ह्यांचं जे 108 दिवसापर्यंत नियोजन सांगितलं होतं, याच दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी DAP देखील आपण गूळ, DAP आणि मायक्रोराजा यासोबत आपण ही एक एकत्रच आपल्याला हे देखील एकरी याप्रमाणे आपल्याला DAP एक बॅग, मायक्रोराजा एक 100 ग्राम आणि गूळ साधारण 2 किलो या प्रकारचा देखील खत आपण 55 ते 70 याच दिवसाच्या दरम्यान ड्रीपद्वारे देऊ शकता. या व्यतिरिक्त आपल्याला फुगवणीसाठी आणखीन काय करावं लागणार आहे मला असं वाटत नाही. एवढं जरी केलं तरी पुरेसं आहे. चांगल्या स्वरूपाची फुगवण, यामध्ये गडलिंग हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. त्याचबरोबर फॉस्फरसयुक्त स्फुरदयुक्त खतं व्यवस्थित ड्रीपद्वारे आणि स्लरीच्याद्वारे देणं महत्त्वाचं आहे. आणि पोटॅशची कमतरता देखील भरून काढण्यासाठी फवारणीद्वारे आणि ड्रीपद्वारे देखील आपण पोटॅशयुक्त खतं देणं महत्त्वाचं आहे. एवढंच आपल्याला द्राक्षमण्यांच्या फुगवणीसाठी करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि येणारे आपल्या चॅनलवरचे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत चला आणि आपल्या चॅनलची लिंक आपल्या सहकारी शेतकरी बांधवांना पाठवायला विसरू नका. परत एकदा सांगतोय, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.